नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत जिल्हा उद्योग केंद्र लातूर. लातूर येथे प्रवीणजी खडके हे सर इथे महाव्यवस्थापक या पदावर कार्य करत आहेत आणि आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की जिल्हा उद्योग केंद्रामध्ये सुशिक्षित बेरोजगारांसाठी काय काय योजना आहेत. सर नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. मी प्रवीण प्रभाकरराव खडके, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र लातूर.
सर, आम्हाला असं सांगा की सुशिक्षित बेरोजगारांसाठी आपल्याकडे काय काय योजना आहेत, त्या योजनाची नावे आणि त्याची काय पात्रता लागते त्याबद्दल माहिती सांगा.
धन्यवाद सर, खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. महाराष्ट्र शासनाने एक फ्लॅगशिप मिशन मोडवर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही योजना सुरू केलेली आहे 2019 पासून. त्या योजनेचा मुख्य हेतू हा आहे की रोजगार निर्मिती महाराष्ट्रामध्ये वाढावी. तर ह्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही योजना पूर्णतः ऑनलाईन योजना आहे. याच्यामध्ये लाभार्थींनी कार्यालयात यायची आपल्याकडे गरज नाही.
वा.
ह्या योजनेसाठी महत्वाचे निकष म्हणजे त्याचं वय 18 ते 45 पर्यंत साधारण वय असावं. जर ती व्यक्ती महिला किंवा कास्टमध्ये असेल तर 50 वर्षापर्यंत असेल तरी सुद्धा त्यांना लाभ घेता येतो. आता लाभ कोणत्या प्रकारचा घेता येतो, तर याच्यामध्ये दोन आहेत. एक म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग, ज्याला आपण उत्पादन उद्योग म्हणतो, आणि दुसरं म्हणजे सर्व्हिस इंडस्ट्री, ज्याला की आपण सेवा उद्योग म्हणतो. तर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपल्याला 1 लाखापासून ते 50 लाखापर्यंत मॅन्युफॅक्चरिंग उद्योग आपल्याला या योजनेत घेता येतो आणि सेवा उद्योगाचा मॅक्झिमम लिमिट 20 लाखापर्यंत आहे.
बरोबर.
याला जे शासकीय अनुदान मिळतं ते जवळपास 15 ते 35% प्रमाणे आहे.
अच्छा.
शहरी भागामध्ये जर पुरुष असेल तर 15%, शहरी भागातली स्त्री असेल तर 25%, ग्रामीण भागामध्ये जर पुरुष असेल तर त्याला 25% आणि ग्रामीण भागातील स्त्री किंवा कास्टमध्ये असेल तर त्याला 35% अनुदान मिळतं. ही योजना पूर्णतः ऑनलाईन आहे. आपल्या या योजनेसाठी कागदपत्र सुद्धा फार कमीत कमी आहे. याला कागदपत्र जी लागतात ती photo, Aadhaar card, PAN card, living certificate म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, ज्यामुळे आपल्याला वय कळतं, ते एक ग्रामीण भागात असेल तर लोकसंख्येचं प्रमाणपत्र, एक प्रोजेक्ट रिपोर्ट आणि एक पोर्टलवरच असलेला अंडरटेकिंग फॉर्म, हे भरून दिलं तर आपण ते प्रकरण माननीय जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेने बँकेमध्ये ऑनलाईन पाठवतो.
बरोबर. बरोबर.
आणि लातूर जिल्ह्याला सांगायची अभिमानाची गोष्ट म्हणजे सन 2023-24 मध्ये लातूर जिल्ह्याने सर्वात पहिले महाराष्ट्रात उद्दिष्ट पूर्ण करून पहिला नंबर प्राप्त केला होता. तर ह्या मी नव उद्योजकांना आग्रहाची विनंती किंवा आव्हान करतो की जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये.
सर, तुम्ही आता सांगितलं की आपण उद्दिष्ट पूर्ण केलं, त्याबद्दल तुमचे आणि तुमच्या टीमचे अभिनंदन.
धन्यवाद सर.
दुसरी गोष्ट असं आहे की आपल्याला 18 ते 45 वयोगट आहे. जर राखीव असेल तर 50 पर्यंत आपल्याला घेता येतं.
50, हो,
15 ते 25% पर्यंत अनुदान आहे आणि ग्रामीणमध्ये 25 ते 35% पर्यंत अनुदान आहे.
35%.
तर ही योजना आहे ती पंतप्रधान रोजगार योजना.
ही योजना आहे सर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आणि पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम अशीच योजना आहे.
ओके, मुख्यमंत्री. हा.
त्याच्यामध्ये दोनच गोष्टीचा फरक आहे की एक, त्या पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमामध्ये वयाची अट नाही.
अच्छा,
18 वर्षाच्या पुढील ते मग तो 70 वर्षाचा असो, 80 वर्षाचा असो, त्याला सुद्धा यामध्ये या योजनेत भाग घेता येतो.
भाग घेता येतो.
दुसरी एक मेन डिफरन्स दोन्ही योजनेमध्ये, दोन्ही योजना ऑनलाईनच आहे. पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमामध्ये समजा एखाद्या उद्योजकाला 1 कोटीपर्यंत प्रकरण करायचं तर त्याला ते 1 कोटीपर्यंत प्रकरण करता येईल, परंतु सबसिडी त्याला 50 लाखावरच मिळेल.
अच्छा अच्छा,
सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये 50 लाखापर्यंत त्याला प्रकरण करता येईल, पण सबसिडी ही त्याला 20 लाखावरच सबसिडी मिळेल. हा फक्त दोन्ही योजनेमध्ये फरक आहे. दोन्ही योजना ऑनलाईन आहेत. दोन्ही योजनेसाठी या कार्यालयात यायची आवश्यकता नाही.
म्हणजे कार्यालय न येता आपण आपल्या घरी बसून सुद्धा अप्लाय करू शकतो आणि ते अप्लाय केल्यानंतर सरांकडे ती फाईल येईल, सर पडताळणी करतील आणि इथून परत ही कलेक्टर ऑफिसला जाईल, बरोबर?
Yes, online.
collector ऑफिसवरून पडताळणी झाल्यानंतर ती फाईल बँकेमध्ये जाईल आणि तुमचं कर्ज मंजूर करण्यासाठी सर मदत करतील.
येस, धन्यवाद सर.
आणि हा,
त्याच्यात हा यानंतर असं झालं की काही उद्योजकांना असं वाटेल की बाबा मॅन्युफॅक्चरिंग अँड सर्व्हिस इंडस्ट्री यासाठी जे जिल्हा उद्योग केंद्र आहे का, तर तसं नाही. ट्रेडिंग ॲक्टिव्हिटी म्हणजे उदाहरणार्थ किराणा दुकान असेल किंवा जनरल स्टोअर असेल किंवा गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या याच्यासाठी जर प्रकरण करायचं असेल तर आमच्याकडे दुसरी एक योजना आहे, ज्याला की आपण सुधारित बीज भांडवल योजना म्हणतो.
अच्छा
याच्यामध्ये आपल्याला 25 लाखापर्यंत प्रकरण करता येतं, पण ही टोटली ऑफलाईन योजना आहे सर,
अच्छा, बीज भांडवल योजना ही ऑफलाईन आहे.
पूर्णतः ऑफलाईन योजना आहे.
बर,
यासाठी तुम्हाला कार्यालयात फॉर्म भरून द्यावा लागेल. त्याच्याबरोबर डॉक्युमेंट्स आहेत, जे डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचं एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन झालेलं पाहिजे, महत्वाची अट. त्याच्यानंतर photo, Aadhaar card, PAN card, ration card, project report आणि एक अंडरटेकिंग फॉर्म आहे. किंवा जागेचा तुम्हाला किरायनी जागा जर असेल तर एक भाडेपत्र किंवा स्वतःची जागा असेल तर 7/12 8 हे तुम्हाला कार्यालयात आणून द्यावं लागेल.
हे भाडेपत्र जे तुम्ही म्हणालात ते रजिस्टर्ड लागेल की not notary लागेल?
नाही, साध्या याच्यावर चालेल आम्हाला, नोटरीची सुद्धा आवश्यकता नाही.
अच्छा.
पण याच्यामध्ये आम्ही देतो काय सर, 15 ते 20% रक्कम ही शासनाची असते.
हम्म हम्म
5% त्यांचा हिस्सा आणि उर्वरित बँकेची रक्कम असते.
अच्छा.
पण आम्ही जी रक्कम देतो, शासन जी रक्कम देते ती दर साल दर शेकडा 6% व्याजाने देते.
अच्छा.
आमची जी रक्कम 15 किंवा 20% आहे ती 6% व्याजाने देते. पण त्यांनी जर नियमित परतफेड केली तर ती 3% व्याजानेच मिळते त्यांना.
हा. अच्छा.
तर ही सुद्धा म्हणजे बाकीच्या यांच्यासाठी सुद्धा खूप चांगली योजना आहे की जे की व्यापार करतात, किराणा दुकान आहे, स्टेशनरी आहे.
या बीज भांडवल योजनेसाठी शिक्षणाची काही अट आहे का?
शिक्षणाची या सर्वांसाठी अट म्हणजे 7वी पास आहे सर.
हा.
सगळ्यांना कमीत कमी तो व्यक्ती 7वी पास असावा.
7वी पासच्या पुढच्या कुठल्याही व्यक्तीला ह्या तिन्ही योजनेमध्ये सहभाग घेता येईल.
लागू. येस
आणि बीज भांडवल योजनेबद्दल आपण सांगत होता.
येस. आता ही बीज भांडवल झाल्यानंतर असंही वाटतं की काही उद्योजकांना वाटतं की आम्हाला 50 लाखापुरतं किंवा 1 कोटीचं नाही, त्याच्यापेक्षा सुद्धा आम्हाला एक मोठा प्रकरण प्रोजेक्ट करायचा. मग मोठा प्रोजेक्ट करायचा असेल तर काय आहे जिल्हा उद्योग केंद्रामार्फत? तर जिल्हा उद्योग केंद्रामार्फत एक योजना आहे ज्याला आपण मराठीमध्ये सामूहिक प्रोत्साहन योजना म्हणतो, इंग्रजीमध्ये त्याला पॅकेज स्कीम ऑफ इन्सेंटिव्ह किंवा PSI असं म्हणलं जातं, PSI.
बर.
मग याच्यामध्ये काय लागतं, याला क्रायटेरिया काय किंवा शासन देतं काय, की या सामूहिक प्रोत्साहन योजनेमध्ये जवळपास पहिल्यांदा आम्ही देतो स्टॅम्प ड्युटी एक्झम्पशन देतो, जे की जागा खरेदी करण्यासाठी होत आहे, आणि टर्म लोन घ्यायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला स्टॅम्प ड्युटी एक्झम्पशन मिळतं. नंतर इलेक्ट्रिक ड्युटी एक्झम्पशन 10 वर्षासाठी असतं. पॉवर टेरिफ असतं 1 रुपया युनिट 3 वर्षासाठी. नंतर तुम्ही जर टर्म लोन घेणार असेल तर टर्म लोन बँकेकडून ज्यावेळेस घेताल 12-13% तर 5% इंटरेस्ट सबवेन्शन शासनामार्फत दिलं जातं आणि 100% GST महाराष्ट्रामध्ये जर सेल असेल तर बंद करा.
नाही नाही, हे बघा, आपल्याकडे आणखी 2 मिनिट आहेत.
महाराष्ट्र, हा
तर मला आता तुम्ही जसं बीज भांडवलाबद्दल बोललात की बीज भांडवलामध्ये 7वी पास लागेल, तर त्याच्या वयोमर्यादा काही आहे का?
मला प्रश्न नाही कळाला सर.
आपण जे बीज भांडवल योजना आहे त्याला शिक्षणाची अट 7वी पास आहे, तसं वयाची अट काही आहे का?
7वी पास, वयाची अट 18 ते 50 आहे सर. बीज.
50 आहे का?
हो सर.
हा, मग ते विचारायचं होतं आम्हाला की 3 विषयामध्ये 18 ते 45 आहे, एक विषयामध्ये 18 ते पुढे कितीही अनलिमिटेड आहे PMEGP साठी, CMEGP साठी
PMEGP sir 18 ते 45 जनरल आणि महिला आणि कास्टमध्ये असेल तर 18 ते 50.
अच्छा 50. म्हणजे आपल्याला सरासरी आपण असं लक्षात घेऊया की 18 ते 50 मधल्या कुठल्याही व्यक्तीला, स्त्री किंवा पुरुषाला या योजनेचा लाभ घेता येतो. आणि जर पंतप्रधान योजनेत जर तो आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये वयाची अट स्टार्टिंग फक्त अट आहे 18, पुढं तुम्ही कितीही वयाचे असाल तर तुम्हाला ते लाभ घेता येईल.
सर अजून एक छोटं, वेळ कमी आहे आपल्याला.
सांगा सांगा, काही अडचण नाही.
आमच्याकडे अजून एक मोठी योजना आहे, क्लस्टर नावाची योजना महाराष्ट्र शासनाची आहे.
सांगा.
क्लस्टर म्हणजे असं आहे की समान व्यावसायिक आहेत आणि त्यांना व्हॅल्यू ॲडिशन करायची त्याच्यामध्ये, परंतु व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी जी ॲडव्हान्स मशिनरी लागते तो वैयक्तिक उद्योजक घेऊ शकत नाही.
अच्छा. बरोबर बरोबर. बर.
मग यांनी जर सेक्शन 8 मध्ये जाऊन एक कंपनी केली तर त्यामध्ये शासन जवळपास ॲडव्हान्स मशिनरीसाठी 80 ते 90% पर्यंत सबसिडीवर मशिनरी घेऊन देत आहे आणि ते मॅक्झिमम 10 कोटीपर्यंत महाराष्ट्र शासन देत आहे मशिनरी क्लस्टर उद्योगासाठी.
अच्छा. क्लस्टर उद्योगासाठी. बर.
तर लातूर जिल्ह्यात योगायोगाने आपल्याकडे 7-8 क्लस्टर चांगल्या पद्धतीने जोरात चालू आहे. सोलार क्लस्टर असेल, फॅब्रिकेशनचं असेल, इवन की हनीचं क्लस्टर आहे, परत प्रिंटिंगचं क्लस्टर आहे, असे चांगले क्लस्टर आहेत आपल्याकडे की जे जागरीचं क्लस्टर आहे, असे चांगले क्लस्टर आहेत लातूर जिल्ह्यात.
अच्छा.
आणि अजून सुद्धा एक 2 महिन्यामध्ये सुरू होणारे म्हणलं तर बंजारा क्लस्टर आहे, स्पायसेस क्लस्टर आहे, मॉड्युलर फर्निचर आहे, खव्याचं क्लस्टर होत आहे, असे सुद्धा क्लस्टर आपल्याकडे होत आहेत. तर अजून माझं लातूर जिल्ह्यातील उद्योजकांना आव्हान आहे की असं काहीतरी वेगळं असेल की ज्याला आपल्याला ॲडव्हान्स मशिनरीची गरज आहे आणि इंडिव्हिज्युअल आपण घेऊ शकत नसेल तर तुम्ही कंपनी स्थापन करून किंवा तुम्ही आमच्या जिल्हा उद्योग केंद्राला भेट द्या, आपण त्याच्यावर चर्चा करू आणि कसं आपल्या लातूर जिल्ह्याला उद्योगामध्ये आपण चांगल्या पद्धतीने जाऊ यासाठी प्रयत्न करू. आणि खूप चांगल्या योजना आहेत आमच्या की ज्याच्यामुळे एक तर बेरोजगारी हटती, नवउद्योजकांना रोजगार मिळतोय आणि त्यामुळं त्यांचं जे मायग्रेशन होतं की जे ते दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नोकरीच्या शोधात जात होते ते एक कमी झालं.
अच्छा.
आणि सर अजून एक आनंदाची गोष्ट आहे की याच्यामुळे सामाजिक सलोखा सुद्धा खूप वाढलेला आहे.
बरोबर
म्हणजे पहिले कसं सामाजिक थोडी दरी असायची, परंतु उद्योजक एखादा तरुण उद्योजक करत असेल तर आता सामाजिक सलोखा सुद्धा चांगला आटोक्यात आलेला आहे.
बरोबर. तर आता आपण आज PMEGP, CMEGP, बीज भांडवल योजना आणि क्लस्टर योजना असं चार विषयावर आपण बोललेलो आहोत. तर बीज भांडवल योजना ही फक्त इथं येऊन ऑफिसमध्येच तुम्हाला फिजिकली यावं लागेल, बाकीच्या कुठल्याही योजनेला फिजिकली यायची गरज नाही. तर तुम्ही सगळं ऑनलाईन मध्ये दाखल करू शकता. क्लस्टर योजनेसाठी जे आता तुम्ही म्हणालात की ती कंपनी रजिस्टर म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड वगैरे लागेल का?
सेक्शन 8 मध्ये कंपनी पाहिजे, नो प्रॉफिट नो लॉस या तत्वावर.
अच्छा. सेक्शन 8 मध्ये कंपनी रजिस्ट्रेशन करणे आणि सरांशी संपर्क करणे. तर सरांनी आपल्याला खूप छान माहिती दिली आहे. प्रवीणजी खडके सरांचे समृद्ध व्यापार परिवारातर्फे मनपूर्वक आभार. धन्यवाद.